हिंदवी स्वराज्याचे संस्थापक महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आमदार आशुतोष काळे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या वतीनं कोपरगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आश्वारूढ पुतळ्यावर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करून अभिवादन करण्यात आलंय कोपरगाव शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं शिवजयंती उत्सवाची जयत तयारी करण्यात आली आहे त्यानिमित्तानं विविध सामाजिक उपक्रम तसेच कोपरगाव शहराच्या इतिहासात प्रथमच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली आहे यावेळी अनेकांनी हा क्षण आपल्या मोबाईलमध्ये कैद केला आहे हा भव्य दिव्य सोहळा प्रत्यक्ष व प्रेमींसाठी अविस्मरणीय व आनंदाचा क्षण ठरला असून या सोहळ्याचे क्षण डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी व छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी शिवप्रेमींनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती आमदार आशुतोष काळे यांच्यासह राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलं आहे यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी महाविद्यालयीन तरुण तरुणी शिवप्रेमींसह शिवगीतांवर ठेका धरत आनंदोत्सव साजरा करत आमदार आशुतोष काळे यांच्यासोबत सेल्फी काढण्यासाठी गर्दी केली होती निर्भीड कोपरगाव न्यूज योगेश योगेशोखे कोपरगाव छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या जयंतीच्या निमित्ताने बारा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारी हा स्वराज्य सप्ताह म्हणून आम्ही साजरा केलेला आहे विविध उपक्रम त्याच्यामध्ये आत्ताच झालेल्या महाराजांच्या पुतळ्यावर हेलिकॉप्टरच्या साहाय्याने पुष्पवृष्टी असेल किंवा संध्याकाळी संस्कृती महाराष्ट्राची असा कार्यक्रम आपले लोकसंगीत लोककला ओळख करून देणारा हा कार्यक्रम या ठिकाणी स्मारकासमोर आयोजित केलेला आहे असे विविध उपक्रम आणि कार्यक्रम आयोजित करून आम्ही ही जयंती या ठिकाणी साजरी करतो आहे मी आपल्या माध्यमातून तमाम नागरिकांना आजच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो जय शिवराय